नमस्कार, मी डॉक्टर अदिती काळमेघ. कवींच्या कवितेतील स्त्री या आपल्या नवरात्री विशेष उपक्रमाचा शुभारंभ आज आपण करतो आहोत बुलढाणा येथील सुप्रसिद्ध कवी सदानंद देशमुख यांच्या कवितेने. बारोमास या कादंबरीसाठी साहित्य अकादमी पुरस्कार मिळवलेले सदानंद देशमुख आपल्या सर्वांनाच माहीत आहेत. पाहूया त्यांची कविता घर. घर. त्याने कुडासाठी उभ्या केलेल्या निरगुडीच्या जाळीदार तकलादू भिंती मजबूत राहाव्यात. त्याने कुडासाठी उभ्या केलेल्या निरगुडीच्या जाळीदार तकलादू भिंती मजबूत राहाव्यात म्हणून ती गिलावा देते घोळून घोळून लोणीदार केलेल्या मऊसूत चिखलाच्या गोळ्याचा. तिला माहीत असते, तिला माहीत असते घराच्या भिंती तोलून धरणारे बाईचे आणि भुईचे आदिम नाते. थराथराने मिटून जातात निरगुडीच्या ताटव्यातल्या रिकाम्या जागा. थराथराने मिटून जातात निरगुडीच्या ताटव्यातल्या रिकाम्या जागा. एकजीव होतो शेणामातीशी निरगुडीचा कूड. एकजीव होतो शेणामातीशी निरगुडीचा कूड, जुळवून प्रेमाचा धागा. भगभगत येऊ नये घरात कुठलीच बाधित हवा. भगभगत येऊ नये घरात कुठलीच बाधित हवा. पौषाच्या कहरात कुडकुडणारी, ग्रीष्माच्या वणव्यात धगधगणारी किंवा आषाढ सरींनी घराच्या तळकुटावर वसाडून ओलावा धारण करणारी. ती असाच प्रयत्न करते बारोमास. ती असाच प्रयत्न करते बारोमास. ती असाच प्रयत्न करते बारोमास आटोकाट आपले चटणी भाकरीचे घर शाबूत राहावे म्हणून. आपले चटणी भाकरीचे घर शाबूत राहावे म्हणून. धन्यवाद.